shrigurudevdatta Shri Swami Samarth. सत्य घडलेली घटना. एकदा काय झाले, आमच्या गावात चोर शिरल्याची खबर पसरलेली. कुणी म्हणे अमक्या गावात शिरले नि 4-5 लोकांची घरे लुटली, तर कुणी म्हणे चोरांचा जो म्होरक्या आहे त्याच्या पायात स्प्रिंगवाले शूज आहेत, त्याने वरून उडी मारली की उंच उडतोय चेंडूवाणी, असं रोज नवीन नवीन बातम्या ऐकायला मिळत होत्या. त्यामुळे चर्चेला तर उधाण आले होते. आम्हा लहान मुलांची तर भीतीनं गाळण उडाली होती. संध्याकाळ झाली की कुणी घराच्या बाहेर पडेना आणि रात्र पडली की विचारूच नका, कुणीही ह्या घरातून त्या घरात जाईना. न जाणो काळोखात आधीच चोर येऊन लपला असेल तर कुणी सांगावे. प्रत्येकाला स्वतःच्या जीवाची पर्वा. लहानापासून मोठ्यापर्यंत दिवसा देखील रानावनात एकटा दुकटा कुणीही फिरकत नसे. जायचंच झाले तर 4-5 जणांना सोबत घेऊन जायचं, ते पण खाली हात नाही, हातात दांडे बंदूक शिवाय एक सोबत कुत्राही असे. अशी भयानक आणि विचित्र परिस्थिती निर्माण झाली होती. काय करावे ते कुणालाच सुचत नव्हते. आजूबाजूच्या गावात दरोडा पडला नि लोकांची घरे लुटली. घरे लुटली गेल्याच्या खबरी रोज कुठून ना कुठून तरी मिळायच्या. त्यामुळे खरे काय आणि खोटे काय याची कुणीही दखल घेत नसे. खरेच चोर शिरलेत का केवळ अफवा आहेत हेही कुणाला सांगता येईना. खूपच भीती आमच्या मनात बसलेली होती. आणि एके दिवशी आमच्यावर अशी वेळ आली की आमच्या घरचे भाकरीचे पीठ संपले होते. कुणाला ना कुणाला तरी घराच्या बाहेर पडायलाच लागणार होते, शिवाय दुसरा पर्याय नव्हता. त्यावेळी आमच्या गावात चक्की नव्हती, पण आमच्या जुन्या गावात म्हणजेच आजोबा आजींचे गाव, आम्ही दुसऱ्या गावात राहत होतो. जुन्या गावाचे नाव होते अंबेरी आणि आम्ही राहत असलेल्या गावाचे नाव होते नाणार आणि दोन्ही गावांच्या मध्ये विजयदुर्ग खाडी. त्यामुळे अंबेरीला जायचं झालं तर नावेने आणि पलीकडे नावेनेच जावं लागायचं. पण दोन्ही गाव अलीकडले पलीकडले नव्हते, तर एकमेकांपासून खूप दूर होते. कमीत कमी 5 कोस दूर किंवा त्यापेक्षा जास्तच अंतर दोन गावामधले असेल, पण त्यापेक्षाही कमी नाही. हे सांगण्याचा हेतू इतकाच की त्या गावामध्ये आमच्या वडिलांनी दळणाची चिक्की सुरू केलेली. आता तुम्ही म्हणाल, आमच्या गावात चिक्की न सुरू करता दुसऱ्या गावात चिक्की का सुरू केली? तर त्याला सुद्धा एक कारण आहे आणि ते कारण म्हणजे आमच्या गावात त्यावेळी विद्युत म्हणजेच वीज आली नव्हती, पण आंबेरी गावामध्ये विद्युत आलेली होती.
आणि आमच्या वडिलांनी विजेवर चालणारी चक्की आणली होती. त्यामुळे दळण दळण्यासाठी आम्हाला त्या गावात जावे लागे आणि ते काम माझा मोठा भाऊ करत असे. म्हणून आमच्या आईनं भावाजवळ दळण देत म्हटले, बाबू, संध्याकाळ व्हायच्या आत घरी ये हा मात्र. तेव्हा माझा मोठा भाऊ म्हणाला, आये, कितीतरी लांब जायचा हा, एवढ्या लवकर कसा येवक शकान मी? आई म्हणाली, अरे जरा लवकर लवकर पाय उचल, नाहीतर तुझे हे सगळे न्हाणं म्हणजेच लहान भाऊ उपाशी राहतील. तेव्हा काय ता तू विचार कर. झालं, भावाचा नाईलाज झाला. भावानं दळण उचललं नि डोक्यावर घेतलं नि निघाला बाहेर. दर मजल मजल दर मजल करत एकदाचा पोहोचला त्या गावात. दळण दळून घेतले तेव्हा संध्याकाळ होत आली होती. म्हणून माझी आजी माझ्या भावाला म्हणाली, बाबू, संध्याकाळ झाली आहे, तेव्हा तू आता घरी जाऊ नकोस, रात्रीचे वस्तीक हय रव आणि सकाळी उठून जा आपल्या घरा. तेव्हा माझा भाऊ आजीला म्हणाला, आय, माका वस्तीक रावक जमाचं नाय. का रे बावा? आजीने विचारले. आईनं संध्याकाळीच एवक सांगल्यान हा. असे म्हणत असताना कुणीतरी शिंकलं. तशी आजी फार घाबरली. म्हणाली, बघ कुणीतरी शिंकलं, तू आता अजिबात जाऊ नकोस. पण माझा भाऊ काही ऐकायला तयार नव्हते. तो म्हणाला, नाय आये, मका आजच जायचं हाय. तेव्हा नाईलाजानं आजी म्हणाली, आजच जावकं हाय तर जा बाबा, पण जरा सांभाळून जा हा. चोर पिसावले हत ना, म्हणून जरा भीती वाटता जीवाक, दुसरा काय. भाऊ म्हणाला, आये, तू काय पण चिंता करू नकोस, मी बरोबर जातलय. शेवटी आजीचं न ऐकता भाऊ निघाला दळण घेऊन. होडीनं पलीकडे आला नि निघाला मजल दर मजल करत. घोडेपोय ते नावळेगाव ह्या दोन गावाच्या मध्ये जंगल लागते. त्या जंगलातून वाटसरूंना जावे लागते, पायवाट आहे म्हणा. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे त्या जंगलातून भाऊ एकटाच भरभर पावलं उचलत निघाला होता. तेवढ्यात अचानक एक चोरांची टोळी समोरून आली. त्यांना पाहताच भावाच्या पोटात भीतीनं गोळा उठला. त्यावेळी तो समजला की हे चोरच असावेत, कारण त्यांची वेशभूषा तशी होती. केस, दाढी वाढलेली, हातात कुऱ्हाड पाहिल्यानंतर भाऊ काय समजायचं ते समजून गेला. पण आता उपाय काहीच नव्हता. भावाचं अंग थरथर कापत होतं. आता आपल्याला हे दरोडेखोर ठार मारल्याशिवाय राहणार नाही, अशी त्याच्या मनाची धारणा झाली.
पण शेवटचा प्रयत्न म्हणून त्यांना विनवत म्हणाला, माका मारू नका, मी कोणाकच काय सांगूच नाय. पण कुणी ऐकायला तयार होईना. एक जण म्हणाला, होका सोडू नको रे, ठार मारून टाका, नाहीतर ह्यो पोलिसांका खबर देतालो हा. त्यातील एक जण मात्र माझ्या भावाची दया आली. तो आपल्या साथीदारांना म्हणाला, नका मारू रे, सोडा त्याला, किती लहान पोरगं हाय ते. ते काय सांगणार पोलिसांना? तुका तो न्हान वाटता हा, पण तोच घोटाळो करतालो हा. तेव्हा हेका जिवंत अजिबात सोडून चालायचा नाय, ऐका माझा, दुसरा एक जण म्हणाला. तेव्हा तो दयाळू दरोडेखोर म्हणाला, अरे नका वडो, पोरगो तो काय सांगतालो हा, आणि सांगितल्यानं तरी कोण काय बिघडवणार हा आपला, सोडून देवा तो तेका. तेव्हा न जाणो मोरक्याच्या मनात दया कुठून उत्पन्न झाली. तो पण म्हणाला, सोडा त्याला. पण सरदार, एकाने मध्येच बोलण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्यांच्या तो मोरक्या चिडून म्हणाला, एकदा सांगितल्याला कळत नाही तुमका? सोडा म्हणतय ना. शेवटी सुटका झाली. तसा जीवात जीव आला. भावाच्या मनातून देवाचा चाललेला जप शेवटी फळास आला. जीवदान मिळालं भावाला. पण त्यांच्या मोरक्यानं भावाला बजावलं. म्हणाला, जर गावात कुणाला काही सांगितलंस तर तुझा आम्ही जीवच घेऊ, समजलं? भावानं भीतीनं मान डोलावली नि तिकडून पळत सुटला. तो थेट घरी येऊन थांबला. रस्त्यात भेटणारी माणसं विचारत, का पळतोस, का पळतोयस रे पोरा? पण भाऊ कुणाला काही सांगेना. जेव्हा घरी आला तेव्हा आईनं पण त्याला विचारले, धावत कित्या इल रे? आईला पण तो काही सांगेना. कावरा बावरा होऊन इकडे तिकडे चोर नजरेनं पाहू लागला. जणू आजूबाजूला चोरच लपलेले असतील आणि ते ऐकतील नि आपल्याला ठार मारतील, ही त्याच्या मनात भीती बसलेली होती. त्यामुळे तो कुणालाच काहीच बोलला नाही. आई त्याला सारखं सारखं विचारून थकली, पण तो बोलायलाच तयार नाही. शेवटी आईनं त्याला आपल्या कुशीत घेतलं नि माईनं त्याच्या पाठीवरून हात फिरवून कुरवाळलं नि स्नेहपूर्ण आवाजात म्हणाली, काय झाला ता सांग ना, कित्या घाबरलास तू? कुणी तुका दम दिल्यानं काय? माका सांग, मी त्याची बरोबर हजामपट्टी करतय, तू अजिबात घाबरू नको. मग भीत भीत भावानं आईला सर्व हकीकत कथन केली. ती भयानक कथा ऐकून आई स्वतःलाच शिव्या शाप देऊ लागली. ती स्वतःलाच दोष देत म्हणाली, उगाच मी माझ्या पोराक दळण धाडलंय, पण तसा काय होवचा नाय माझ्या पोराक. माझो पांडुरंग बसला हा ना सह्यावर, तो असा कसा वाईट होवक देत माझ्या पोराचं. असे बोलून ती देवाचे आभार मानू लागली. आणि खरंच आहे ते, ज्याच्या पाठीशी परमेश्वर आहे त्याच्या केसालाही कधी धक्का लागणार नाही. कारण समर्थांनी म्हटलं आहे ना, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा त्याचाच प्रत्यय आहे. श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आवडल्यास श्री स्वामी समर्थ असे लिहायला अजिबात विसरू नका.